फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. लाडक्या बहिणींसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अनेक ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर असा प्रश्न पडलेला आहे. या संदर्भात खात्रीशीर माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. तत्पूर्वी मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांचं जे ट्विटरचं अधिकृत पेज आहे तर याच्यावर मोठा खुलासा केलेला आहे. साधारणतः 5 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पाहू शकता की हे तर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत 2,30,000 ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहीण योजना तसेच इतर म्हणजेच पाहू शकता की संजय गांधी निराधार योजना तर याचा लाभ घेत आहेत. त्यामुळे अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचं 65 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा लाडक्या बहिणींना हा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,10,000 लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं 65 वर्ष पूर्ण झालेलं आहे. अशा बहिणी देखील लाडक्या बहिणींचा अर्ज भरून देखील त्या अपात्र ठरलेल्या आहेत. त्याचबरोबर नमो शक्ती योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेतात आणि ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे अशा महिलांची संख्या देखील 1,60,000 आहे. तर अशा प्रकारे तब्बल 5 लाख ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत होत्या तर त्यांना आता फेब्रुवारी महिन्याचा लाभ मिळणार नाही. तर अशी धक्कादायक बातमी मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांचं जे ट्विटरचं अधिकृत पेज आहे तर या ठिकाणी दिलेली आहे. तर आता ज्या उर्वरित ज्या महिला आहेत लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे, एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत नाही आहेत आणि त्याचबरोबर नमो शक्ती योजनेअंतर्गत लाभ घेत नाही आहेत, तर अशा मात्र उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता DBT पोर्टलद्वारे हे पैसे जमा केले जातात आणि पैसे जमा करण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी जातो. फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे, त्यामुळे साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या 25 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर या लाडक्या बहिणींना सदरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल. मंत्री आदिती तटकरे 25 तारखेपूर्वी घोषणा करतील आणि 25 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांना 1500 रुपये वाटपाची घोषणा करणार आहेत. साधारणतः या महिन्यामध्ये 1500 रुपये मिळणार आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय बैठक झाल्यानंतर 2100 रुपये संदर्भातला निर्णय घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.